नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, माझं नाव सुदेश अनिल शिंदे. तुम्ही सर्वजण मला ओळखत असालच. म्हणजे आपलं यूट्यूबवरती एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे मी शर्यतप्रेमी सुदेश. म्हणजे या चॅनलवरती आपण बैलगाडा क्षेत्रातील म्हणजे जे चिखल नांगरणी स्पर्धा होतात, छकड्याच्या स्पर्धा होतात जसं आणि मुलाखती आहेत, यांचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तुमचा या चॅनलवरती सुद्धा भरभरून प्रतिसाद आहे आणि चांगला एक चॅनल आपला ग्रोथ आहे आणि आता लवकरच ते चॅनल मॉनिटाईजसुद्धा होणार आहे. परंतु म्हणजे आजपासून आपण एका एक नवीन पर्वाला सुरुवात करत आहोत. त्या नवीन पर्वाला सुरुवात करण्यामागचं एक कारण म्हणजे आपण या चॅनलवरती फक्त बैलगाडा शर्यतीवरतीच व्हिडिओ अपलोड करतो. त्यामुळे ते कसं होतं, एक कंटेंट लॉक होतो, तेथे दुसऱ्या ज्या व्हिडिओ आहेत त्या अपलोड करता येत नाहीत. आणि आपल्या कोकणामध्ये जी स्पर्धा आहेत त्या 8 दिवसानंतर, 15 दिवसांनंतर अशा लागतात. त्यामुळे व्हिडिओ जे आहे ते 8-15 दिवसात म्हणजे जाते. त्यामुळे व्हिडिओचे जे क्वांटिटी ते कमी होते. म्हणजे डेली व्हिडिओ न जाता एक 8 दिवसानंतर, 15 दिवसांनंतर अशी व्हिडिओ जाते. आणि त्यात म्हणाला तुम्ही की जर मुलाखती जाऊन घ्यायच्या तर बरेचसे जे आपले गाडा मालक आहेत ते असे कॅमेरासमोर येऊन बोलायला थोडंसं म्हणजे दडपण येतं आणि ते बोलत नाही. त्यामुळे ते मुलाखती पण घ्यायचं राहून जातं. आणि प्रत्येकजण असं लांब लांब असल्यामुळे तेवढा तो येण्या जाण्याचा खर्चसुद्धा कधी कधी पॉसिबल होत नाही. त्यामुळे आपण काय म्हणतो, एक नवीन सुरुवात करायची ठरवलं आणि म्हणालात की ह्या बैलगाड्या क्षेत्रातून जे आपण जे व्हिडिओ अपलोड करतो किंवा मैदानांचा जे व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओंना यूट्यूबकडून सुद्धा फारसं मानधन मिळत नाही. त्यामुळं मैदानाला रोज जाणं किंवा तो खर्च आहे. आता मैदान काही जवळ होत नाहीत. राजापूर असेल, मी स्वतः लांजा जातो, राजापूर आहे, रत्नागिरी आहे, संगमेश्वर आहे, अशा ठिकाणी जाणं म्हणजे पेट्रोलचा 200-300 म्हणजे 500 रुपये तरी पेट्रोल किंवा इतर खर्च बघून 500 रुपये तरी डेली खर्च येतोच. आणि तो खर्च विना म्हणजे असंच करणं थोडं परवडत नाही. त्यामुळं काय म्हणतात, आवड म्हणून आपण हे चॅनल सुरू ठेवणार आहोतच. या चॅनलवरती आपला छंद म्हणजे माझा स्वतःचा छंद जोपासावा आणि आपल्या सर्वांना घरी बसून ती मैदानाचा अनुभव घेता यावा यासाठी आपण ते चॅनल चालू ठेवणार आहोतच. तरीसुद्धा एक आपली एक वेगळी ओळख निर्माण व्हावी आणि कुठेतरी या क्षेत्रामध्ये उतरलं आहे तर इथून थोडासा आर्थिक हातभार लागावा यासाठी आपण एक नवीन चॅनल ओपन करत आहोत. तर त्या चॅनलवरती आपण आपले जे कोकणातील चालीरीती आहेत, परंपरा आहेत किंवा लोककला आहेत, म्हणजेच नमन, शक्तितोर असेल किंवा इतर जे काय नाच असतील किंवा पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे कसं होतं, आपल्या कोकणातील बरेच यूट्यूबर आहेत जे या सगळ्या गोष्टी ब्लॉगच्या माध्यमातून दाखवतातच. पण कसं होतं, प्रत्येक भागानुसार तिथली जी पद्धत आहे ती वेगवेगळी असते. तर ती जे वेगळेपण आहे ते तुम्हाला मी माझ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो तुमचा थोडासा सपोर्ट असू दे.
म्हणजे आपण जे आता एक नवीन चॅनल ओपन करत आहोत त्याचं नाव आहे गावकर. या चॅनलवरती आपल्याला उद्यापासून रोज नवीन नवीन व्हिडिओज पाहायला मिळतीलच. आणि आपण तरी असं ठरवलं आहे की ज्यावेळी पहिल्यांदा चॅनल ओपन केलं होतं त्यावेळी असं काही ध्येय नव्हतं की एक आवड आहे म्हणून आपण सुरुवात केली होती. पण आता एक काय म्हणतात एक स्पेसिफिक ध्येय ठरवलं आणि आपण कमीत कमी 4 ते 5 महिन्यामध्ये आपल्याला हे चॅनल मॉनिटाईज करायचं आहे आणि तशा पद्धतीने आपण या चॅनलवरती काम करणार आहोत. सो तुमचा थोडंसं सपोर्ट असू दे आणि मी सुद्धा तुम्हाला चांगल्या चांगल्या नवीन नवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी जे आपलं गावकर हे यूट्यूब चॅनल आहे या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपले इतर जे मित्रमंडळी आहेत त्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा ही व्हिडिओ पाहतील आणि आपल्या चॅनलला अटॅच राहतील. म्हणजे जितकं तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट कराल किंवा जितकं तुम्ही इतरांपर्यंत शेअर कराल तेवढे आपले सबस्क्रायबर वाढतील. आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आपण त्या विषयावरती जास्त काम करू आणि त्या पद्धतीने तुम्हाला ती व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.